रसिक मित्रो, नमस्कार. मी आज आपणासमोर माझी कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे जीवन खेळ निराळा. जीवनाचा हा खेळ निराळा, कुणालाही तो नाही कळला. आत्ता होता होता म्हणता गेला, कुठे गेला तो नाही कळला. दोन मिनिटात सार आटपलं, बघता बघता तो संपला. जीवनाचा हा खेळ निराळा, कुणालाही तो नाही कळला. परिमाणूस बघा किती माजला, माझं माझं करीत बसला, नको तिथं अडून बसला, झाला आता मार्ग मोकळा. जीवनाचा हा खेळ निराळा, कुणालाही तो नाही कळला. क्षणात त्याचा खेळ संपला. मानवा होशील का जागा, समजून घेशील का जीवना, समाधानी जीवनी राहशील का? जीवनाचा हा खेळ निराळा, कुणालाही तो नाही कळला. हा जीवनाचा खेळ पहा, जीवनाचा काही नाही भरवसा. जीवनी जरा तू जपून राहा, सर्वाशी मिळून मिसळून राहा. जीवनाचा हा खेळ निराळा, कुणालाही तो नाही कळला. समजत कसं तुझं नाही, सदा तू मी मी करतो, अन संकटात जाऊन अडकतो, मग देवाचा धावा करतो. जीवनाचा हा खेळ निराळा, कुणालाही तो नाही कळला. ही माझी कविता आपणाला आवडली असेलच. ही माझी कविता आपण प्रसारित करा. त्याचप्रमाणे माझं चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर ते आपण सबस्क्राईब करावं ही विनंती. आपला सदैव कृपाभिलाषी Sunil Joshi.